खालीलपैकी कोणता अपूर्णांक इतर तीन अपूर्णांकाच्या बरोबरीचा नाही? प्रश्न समजला का सगळ्यांना? खालीलपैकी कोणता अपूर्णांक इतर तीन अपूर्णांकाच्या बरोबरीचा नाही? सत्यजित क्षीरसागर बरोबर आहे. तीन अपूर्णांक सारखे आहेत, एक अपूर्णांक वेगळा आहे, हे तुम्हाला शोधायचं. तुम्हाला काय शोधायचं? या चार अपूर्णांकामध्ये वेगळा अपूर्णांक शोधायचा. हे वाचल्यावर आपल्याला लक्षात आलं पाहिजे, कोणता अपूर्णांक इतर तीन अपूर्णांकाच्या बरोबरीचा नाही. तर ऐका आता, 4/5, 4/5चं संक्षिप्त रूप 4/5च आहे. 9/15चं संक्षिप्त रूप 3/5 आहे. जरा चेक करा. 9/15चं संक्षिप्त रूप काढा. 9ला आणि 15ला कोणत्या सारख्या संख्येने भाग जातो? 9 आणि 15चं जर संक्षिप्त रूप काढलं तर त्याचं संक्षिप्त रूप मिळालं आपल्याला 3/5. 9 आणि 15ला 3 ने जर भाग दिला दोघांनाही, हे 3 आणि 5 3/5 मिळतात. हा 3/5 आहे तसा लिहायचा, कारण याचं संक्षिप्त रूप काढता येत नाही. ते संक्षिप्त रूप आहे ऑलरेडी. 6/10चं संक्षिप्त रूप काढायचं आपल्याला. कशाचं? 6/10चं. खुशी पाटील, 6/10चं संक्षिप्त रूप काय येतंय? 2/5. आता तुम्ही म्हणाल 2/5 कस काय आलं? 6 आणि 10ला भाग होणारी मोठ्यातली मोठी संख्या आहे 2. 2 आणि 6ला भागितलं, सॉरी 3. 2 आणि 6ला भागितलं 3 आणि 2 आणि 10ला भागितलं 5. याचं उत्तर मिळालं 3/5. आता बघा, BCD सारखे आहेत, BCD सारखे आहेत, वेगळा पूर्णांक मिळतोय आपल्याला A 4/5. संक्षिप्त रूप काढायला आपण शिकतोय एखाद्या पूर्णांकाचं, 2 मिनिटांमध्ये शिकूया. संक्षिप्त रूप म्हणजे लोवेस्ट फॉर्म, लोवेस्ट फॉर्म. संक्षिप्त रूप कसं काढायचं? Reducing simplification. 10/15 याचं संक्षिप्त रूप काढायचं आपल्याला. 10/15चं काय करायचं? 10 आणि 15 दोघांना भाग जाणारी सर्वात मोठी संख्या शोधायची. 10 आणि 15ला भाग जाणारी सर्वात मोठी संख्या आहे 5. 5 आणि 10ला भागितलं 2, 5 आणि 15ला भागितलं 3. आता मला सांगा, 2/3 मिळाला आपल्याला, 10/15चं संक्षिप्त रूप मिळालं. नव्यानंदन, सृष्टी पाखरे, मला सांगा, 2/3 ला नंतर दुसऱ्या कोणत्या संख्यांनी भाग जातो का? सत्यजित, शर्वरी, पल्लवी, 2/3 हा लोवेस्ट फॉर्म आहे, संक्षिप्त रूप, सगळ्यात छोट रूप. नाही जात. मग याचा अर्थ भाग जात नसेल तर यांना म्हणतात संक्षिप्त रूप. दोघे पण काय असतात? या दोन्ही संख्या असतात बाळांनो मूळ संख्या, दोघांनाही भाग जात नाही किंवा सहमूळ संख्या असतात. श्रावणी उपाध्ये, समजलं? आणि या दोन्ही अपूर्णांकांना दुसरा एक शब्द आहे, सममूल्य अपूर्णांक. दोघांचं व्हॅल्यू सेम आहे, याला सममूल्य अपूर्णांक म्हणतात. दोघांची किंमत जी असते शिफा, ती समान आहे, याला सममूल्य अपूर्णांक म्हणतात. काय म्हणतात? सममूल्य अपूर्णांक. 51 आणि 68 ला भाग जाणारी मोठ्यातली मोठी संख्या, त्याला आपण मसावी पण म्हणतो. 51 आणि 68चा मसावी आहे 17. 51 आणि 68चा महत्तम सामायिक विभाजक आहे 17. करून बघा, 17 त्रिक 51, 17 चोक 68. 3 आणि 4 कोणाच्याही पाड्यामध्ये नाहीये. हा जो 17 दिसतोय 51चा, हा 17 मसावी आहे आणि या मसावीने 51 ला भागायचं, म्हणजे 17 आणि 51 ला भागितलं 3, 17 आणि 68 ला भागितलं 4. याचा अर्थ 51/68 संक्षिप्त रूप आपल्याला मिळालं 3/4. आणि या दोघांना सममूल्य अपूर्णांक म्हणतात आणि याला इंग्लिशमध्ये म्हणतात इक्विव्हॅलंट फ्रॅक्शन. 45 आणि 75 ला कोणकोणत्या संख्यांनी भाग जातो ते मला सांगा अगोदर, पटकन सांगा. दोघांच्या शेवटी 5 आहे, 5 आणि भाग जातो 5. अजून दोघांची बेरीज 9 होते बघा, याची बेरीज 9 आणि याची बेरीज 12. अंकांची बेरीज 9 आणि 12 झाली आहे, याला 3 ने पण भाग जातो दोघांना. मला मी विचारलं तेवढंच सांगा मला. प्रणिती तिवारी, 45 आणि 75 ला कोणकोणत्या संख्यांनी भाग जातो? 3ने भाग जातो 45 ला, 75 ला पण 3ने भाग जातो. आणि ओळखलं कसं?
अंकांची बेरीज करा. 4 आणि 5 9, 9 3च्या पाड्यामध्ये आहे. 7 आणि 5 12, 12 3च्या पाड्यामध्ये आहे. याचा अर्थ याला 3 आणि भाग जातो. 3ची विभाज्यता समजली? 3ची विभाज्यता समजली का? सिद्धी कासार, रुद्र गिरगे, ओके. 5ने भाग जातो कसं ओळखलं तुम्ही सांगा बरं मला. 45 75 ला 5ने पण भाग जातो कसं ओळखलं? दोघांच्या शेवटी 5 आहे, 5 आणि भाग जातोय. आणि अजून 45 आणि 75चा जर मसावी आपण काढला, 45 आणि 75चा मसावी जर काढला तर तो येतो 15. 15. मग यातली मोठ्यातली मोठ्या संख्या घेऊया आपण, 15 घेऊया. 15 आणि 45 ला भागितलं 3, 15 आणि 75 ला भागितलं 5, 3/5 आणि 45/75 हे दोघे सममूल्य अपूर्णांक आहेत. याला वेगवेगळ्या पद्धतीने सॉल्व्ह करता येतं. अजून एक मेथड सांगतो. 45 आणि 75 बघा, काही मुलं काय करतील, 3 आणि भागतील. बरं, 45 ला 3 आणि भागितलं 15, 45 ला 3 आणि भागितलं 25. आता पुन्हा 25 आणि 15 5च्या पाड्यामध्ये आहे. या 15ला 5 आणि भागितलं 3, 25 ला 5 आणि भागितलं 5, 3/5 आलं बघा. असंही करता येतंय. 2/3 आणि 5/7 कोणाच्या बरोबरीत आहे? आपल्याला पर्याय दिलेले आहेत ABCD. 2/3 आणि 5/7 याचं उत्तर कोणाबरोबर जुळतं? याचं आलेलं उत्तर. तर आपण काय करूया, तिरकस गुणाकार करा. 2 गुणिले 7 यांची बेरीज करावं लागेल, कारण दोघांचा छेद वेगळा आहे. हे गणित मी तुम्हाला सांगेल नंतर परत, आता जस्ट सांगतोय. क्लिअर परत पुन्हा पुन्हा घेऊ आपण. 2 गुणिले 7 14. लिहिलं कसं बघा त्यांनी. 3 गुणिले 5 15 आणि 3 गुणिले 7 21. आता हेच उत्तर आपल्याला पुढे दिसतंय, चेक करा बरं. ऑप्शन डी दिसतंय का? 2 गुणिले 7 14, 3 गुणिले 5 15 आणि 3 गुणिले 7 21. ऑप्शन डी उत्तर आपल्याला बरोबर मिळतंय. आता एक कन्सेप्ट आहे, तो सांगतो, दोन वेळा लक्ष देऊन ऐका.
4/5 अधिक 3/6, दोघांचा छेद वेगळा आहे. 4/5 आणि 3/6 दोघांचा छेद वेगळा आहे. या पाचाला छेद म्हणतात. हा जो 6 आणि 5 जो दिसतोय ना, यांना छेद म्हणतात आणि छेद वेगळा आहे. छेद जर वेगळा असेल, अपूर्णांकाचा छेद वेगळा असेल, अपूर्णांकाचा छेद जर वेगळा असेल तर तो समान करावा लागतो. आता या ठिकाणी दोनच अपूर्णांक आहे, या ठिकाणी अपूर्णांक दोनच आहे, तर तिरकस गुणाकार करून उत्तर काढता येतं. 4 आणि 6चा गुणाकार करा 24, 5 आणि 3चा गुणाकार करा 15, दोघांची बेरीज करायची. नंतर 5 आणि 6चा करायचा म्हणजे छेदांचा गुणाकार करायचा 30, 24 आणि 15 39 आणि हा 30, हे उत्तर आपल्याला मिळालं. आणि याचं जर संक्षिप्त रूप काढलं तर 39 आणि 30 ला 3ने भाग जातोय, 13/10 हे उत्तर आपल्याला मिळालं 3ने भाग दिल्यानंतर. छेद वेगळा आहे, छेद वेगळा असल्यानंतर काय करायचं, अपूर्णांक दोनच असेल तर तिरकस गुणाकार करा, 7 5 35, इथं बेरीज आहे तर मध्ये बेरीजच लिहायचं. अनया पाटील, 8 आणि 9 दोघांचा गुणाकार कर बरं अनया, 72. नंतर छेदांचा गुणाकार करायचा शेवटी, 8 45, 35 आणि 72 किती होतात 107 आणि भागिले 40. दोघे पण सारख्या संख्येच्या पाड्यात येतात का? अर्सलान सिद्दीक आसार, 107 आणि 40 ला कोणत्याही सारख्या संख्येने भाग जात नाही, कोणत्याही. मग आपल्याला शेवटी उत्तर मिळालं 107 भागिले 40. इशिता, तुम्हाला सांगितलं होतं तिरकस गुणाकार करायचा, 9 गुणिले 4 36, दोघांमध्ये वजाबाकी आहे, वजाबाकीचं चिन्ह लिहा, वजाबाकी आहे वजाबाकीच लिहायचं. 8 गुणिले 1 8 आणि छेदांचा गुणाकार करा 32, 36 मधलं 8 गेले 28 आणि 32 हे उत्तर आपल्याला मिळालं. पण आपण चेक करायचं 28 आणि 32 ला भाग जाणारी महत्तम सामायिक विभाजक कोणता, मोठ्यातली मोठी संख्या कोणती. जर चेक केलं तर लक्षात येतं 4 ने भाग जातो दोघांना, दोनाने पण जातो, पण आपण 4 घ्यायचा आहे.
चाराने भाग जात असेल तर चाराने 28 ला भाग दिला 7, चाराने 32 ला भाग दिला 8, 7/8 उत्तर मिळालं. एक लक्षात ठेवा, 28/32 आणि 7/8 दोघे उत्तर समानच आहे. याला सममूल्य अपूर्णांक म्हणतात, इक्विव्हॅलंट फ्रॅक्शन म्हणतात इंग्लिश. हो हो, खुशी पाटील सांगणार आहे ते उद्या घेऊ खुशी पाटील आपण. ऐका, 4/5 चा गुणाकार करायचा 2/4 बरोबर. आता येथे छेद समान करण्याची गरज नाही. श्रेया बांगरे, गुणाकार असेल तर छेद समान करण्याची गरज नाही. काय करायचं? 4 आणि 2चा गुणाकार करायचा, अंशांचा गुणाकार करायचा. 4 आणि 2 आहेत अंश, 5 आणि 4 आहे छेद, दोघांचा गुणाकार करा, 5 चोक 20. आता 8 आणि 20 च संक्षिप्त रूप काढायचं आपल्याला. 8 आणि 20 ला भाग जाणारा महत्तम सामायिक विभाजक शोधायचा. शोधायचं म्हणजे आपल्याला लगेच समजलं पाहिजे. 2 आणि 4 आणि भाग जातो, आपण 4 घेऊया. 4 आणि 8 भागितलं 2, 4 आणि 20 भागितलं 5, 2/5 आणि 8/20 सममूल्य अपूर्णांक. याचं उत्तर मिळालं आपल्याला 2/5. 5 गुणिले 9 45, 4 गुणिले 8 32. दोघे सारखे संख्येच्या पाड्यामध्ये नाही, दोघांचा हायेस्ट कॉमन फॅक्टर नाही. महत्तम सामायिक विभाजक दोघांचा एकच आहे, 1, 1. मग उत्तर आपल्याला 45 ला एकाने भागितलं 45, 32 ला एकाने भागितलं 32, उत्तर तेच आलं 45/32.